तीनशे पन्नास वर्षानंतर आजही जर शिवराय नाव घेताच आपलं रक्त सळसळतं, आजही जर त्या नावानं छाती अभिमानानं भरून येते, आजही जर अंगात स्फुरण चढतं, तीनशे पन्नास वर्षापूर्वी खुद शिव छत्रपतींच्या कुशीत जन्माला आलेला संभाजी राजा, अरे कसा घडला असेल तो, कसा उभा राहिला असेल, कसं असेल त्याचं शौर्य, कसं असेल धैर्य, कसं असेल धाडस, कसं असेल साहस, कसा असेल अभिमान, कसा असेल स्वाभिमान, कसा असेल पराक्रम आणि कसं असेल त्याचं नेतृत्व, व्यक्तिमत्व, कर्तृत्व, कसा असेल संभाजी. चौदा मे सोळाशे सत्तावन्न पुरंदराच्या पवित्र भूमीवर एका शिवरत्नाचा जन्म झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्येष्ठ पुत्र आणि मासाहेब जिजाऊंचा मायेचा मानकरी. बाल संभाजींच्या लीलांनी अवघ्यांचं मन जिंकलं, पण नियतीचा फार लवकर कठोर परीक्षा घेतली. अवघ्या सव्वा दोन वर्षाचा असतानाच मातोश्री सईबाई महाराणी साहेब यांचं निधन झालं. डोक्यावरचं मायेचं छत्र हरपलं. पिता शिवाजी महाराज ते तर स्वराज्यासाठी पाठीशी मरण बांधून लढणारे, मग या लेकराला पित्याची छत्रछाया मिळणार कशी? पण तेव्हाच पुढे आल्या मासाहेब जिजाऊ. जिजाऊ चालतं बोलतं विद्यापीठ. तिच्यात दुसरा शिवाजी घडवायचं सामर्थ्य होतं आणि त्या विद्यापीठात घडू लागलं संभाजी राजा. संभाजीराजांनी लिहायला, वाचायला, शिकायला सुरुवात केली. चालणं, बोलणं, पळणं, खेळणं आणि बघता बघता नाना विद्या, नाना कला, नाना गुण. एक नाही, दोन नाही, चार नाही, तब्बल सोळा सोळा भाषा. मराठी, उर्दू, फारसी, कानडी, तामिळ, मल्याळ, पाली, हिब्रू आणि संस्कृत. राज्यशास्त्र, धर्मशास्त्र, नीतिशास्त्र, अर्थशास्त्र सर्व शास्त्रांमध्ये संभाजीराजे तेज तर्रार झाले. अवघ्या चौदाव्या वर्षी संभाजीराजांनी बुधभूषणम हा संस्कृत ग्रंथ लिहिला. श्री गणेशांचं केलेलं ते वर्णन आजही विद्वानांना थक्क करतं. नक्षिका, नायिकाभेद, सात सतर्क, एक योद्धा आणि तितकाच महान कवी. पण फक्त बुद्धीच नाही, शरीर शरीर शक्ती, शरीर संपदा, मल्लविद्या, भालाफेक, तलवारबाजी, घोडेस्वारी. घोडेस्वारीत तर संभाजी राजांना तोडच नव्हती. पळत्या घोड्याला एका पायावर उभं करणारा, डोळ्याची पापणी मिटेपर्यंत घोडा फिरवणारा या जगाच्या पाठीवर तो एकमेव योद्धा होता. आणि त्या योद्ध्याचं नाव होतं Shivratna ChhatrapatiSambhajiMaharaj. जय भवानी, जय शिवाजी, जय संभाजी महाराज, जय संभाजी महाराज.